सगळ्या लाडक्या बहिणीला नमस्कार. चला पटकन महत्वाची अपडेट आलेली लाडक्या बहिणीसाठी महत्वाची अपडेट. चला खुशखबर म्हणता येणार आहे. कशामुळे खुशखबर आहे चला सगळी माहिती सांगतोय, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला बघूया आपण एक एक एक. चला माझा आवाज येतोय, पटकन दिशी कमेंट करा एक. चला चला सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा पटकन दिशी. आवाज येतोय, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, I done, click. चलो ठीक. काय इथं बघा, लाडकी बहीण योजना योजनेतील अर्जासाठी तपासणी होणारे आदिती तटकरे म्हणतायत महिला बाल कल्याण मंत्री. त्याच्यासोबत दुसरं बघा, जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून लाभ पुन्हा सुरू होणार आहे. बघा महत्वाचे, लाडक्या बहिणीसाठी महत्वाचा निर्णय केलेला आहे महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे. काय म्हणतायत बघा इथं, जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून लाभ पुन्हा सुरू होणार आहे. ज्या ज्या महिला आहेत काहीतरी त्या रेशन कार्ड पिवळा आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, टेक्निकल इश्यू झालाय आणि त्यांचं काय झालंय, पैसे न बंद झालंय, अपात्र झाल्यात, अर्ज रद्द केलाय, तर जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून लाभ पुन्हा सुरू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं, ज्या महिलांना पैसे आले नसतील अशा ज्या कुठल्या ताई आहेत त्या ताईने तुमच्या जवळचं तालुक्याच्या ठिकाणी राहत असाल तर तिथल्या महिला बालविकास खात्याला संपर्क करा. जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तिथल्या महिला बालविकास जे खातं आहे त्या खात्याशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुमचे पैसे पुन्हा सुरू होतील. ठीक आहे, तर बघा पुन्हा सुरू होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता ज्या कुठल्या महिला असणार आहे, ज्या महिलांना 12वा हप्ता आला नव्हता ताई, तो तुमचा 12वा हप्ता सुद्धा आणि 13वा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग 13वा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे ही सगळी माहिती देतो मी, काळजी करू नका. फक्त एकदा सर्वांनी महिलांनी तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्या सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या, जेणेकरून लाखो महिला आहेत, ज्या लाखो महिलांना पैसे आलेले नाहीत, कुठला हा तुमचा 12वा हप्ता मागचा, आता 13वा तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका. रक्षाबंधनाचं सरकार गिफ्ट देत आहे. आतापर्यंत जे काही सण झाले, जे काही उत्सव झाले, त्याच्या अगोदरच सरकारने लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण केलेलं आहे. तसं या तुमच्या 13व्या हप्त्याचं सुद्धा तुम्हाला वितरण केलं जाणार आहे. आणि जे काही आपल्या महिला बाल कल्याण मंत्री आहे आदिती तटकरे, त्यांनी तुम्हाला एक गुड न्यूज हीच दिलेली आहे. ज्या महिलांना पैसे आले नसतील तर जिल्हाधिकाऱ्याकडून त्याची शहानिशा केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लाभ आहे तो पुन्हा सुरू होणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद झालेला आहे त्यांना साधारणतः 10वा हप्ता आला नाही, 11वा हप्ता आला नाहीये, 12वा बी आला नाही, अशा ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील तर त्यांनी महिला बाल विकास खातं आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला नंतर पुन्हा पैसे सुरू होतील, तुमचे मागचे पैसे सुद्धा मिळतील आणि आता जे तुम्हाला पैसे राहिले पुढचा जो हप्ता 13वा तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि 13व्या हप्त्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट आहे. 5 तारीख पर्यंत सगळ्या ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. किती तारखेपर्यंत? 5 तारखेपर्यंत तुम्हाला येणार आहे. आता बघूया इथं काय काय म्हटलेलं आहे. हे सगळं न्यूजच्या माध्यमातून आहे आणि महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा माहिती दिलेली आहे. आता हे लाईव्ह बघा, जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून लाभ पुन्हा सुरू होणार आहे. ठीक आहे, पुढचा मुद्दा काय? हा एक सेकंद ना, बरं, जून 2005 दिले ते 2025 आहे बरं का. हे न्यूजच्या माध्यमात, आता कुठले न्यूज आहे? TV9 मराठीचं आहे. कुठले? TV9 मराठीचं 27 जुलै म्हणजे आत्ताच सकाळचंच आहे. आता हे 2005 झालंय बरं का, 2025 आहे, 2025 आहे, जून 2025. ठीक आहे, इथं लिहितो तुम्हाला बघा 25, हे 2 आहे. ठीक आहे, जून 2025 पासून एक 26.34, 26.34 म्हणजे 26,34,000 एवढ्या महिला आहेत. या महिला अर्जदारांचं काय झालेलं आहे? लाभ तात्पुरता स्थगित झालेला आहे. काय म्हणताय? डायरेक्ट कॅन्सल झालाय का? पूर्णपणे बंद झालाय का? तात्पुरता त्या महिला अर्जदाराचा अर्ज हा स्थगित झालेला आहे. आता याची चेकिंग केली जाणार आहे जिल्हाधिकाऱ्याकडून आणि ज्या महिला खरंच पात्र आहेत, पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्यांच्याकडे कुठल्याच ना फोर व्हीलर आहे, ना घरात कोणी सरकारी नोकरीला आहे, ना त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, अशा ज्या कुठल्या महिला असतील अशा सगळ्या सगळ्या महिलांच्या खात्यात पुन्हा पैशाचं वाटप होणार आहे, पुन्हा पैसे तुमचे येणार आहे. हा महत्वाचा संदेश सगळ्या महिलांपर्यंत. चला, तर 13वा 14वा एकदा येणार आहे का? नाही, 14वा तुम्हाला मिळणार नाही, 13वा मिळणार, 13वा झाल्यानंतर 14वा. पण ज्यांना 12वा नाही मिळाला ना त्यांना 12व्या सोबत 13वा मिळू शकतो, कारण हे आत्ताच महिला बालकल्याण मंत्र्याचं ट्विट आहे, न्यूजच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सांगितलंय. फक्त या व्हिडिओमध्ये जेवढ्या महिला असतील, ज्या महिलांना 12वा हप्ता नाही मिळाला, 11वा नाही मिळाला, 10वा नाही मिळाला, त्या महिलांनी कमेंट करा की आम्हाला हप्ता आला नाहीये, 13वा तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार सगळ्या, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. ठीक आहे, हा पुढचं काय बघू द्या. स्थगित बघा काय दिलं यांनी, एक मिनिट. हा, अर्जदारांच्या लाभ तात्पुरता स्थगित म्हटलंय, म्हणजे ज्या महिलांना 10वा 8वा 9वा जे काही हप्ते आले नसतील तर तुम्हाला पुन्हा सुरू होऊ शकता, कारण हे ट्विट केलेलं आहे महिला बालकल्याण मंत्री जिल्हाधिकाऱ्याकडून सगळ्या या अर्जाचं त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यावाईज. आता तुमच्या एकूण महाराष्ट्रात 36 जिल्ह्यात, या 36 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महिलांचं ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज अपात्र झालेत, रद्द झाले, त्याची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे आणि त्याच्यात ज्या महिला पात्र दिसतील त्यांना पुन्हा काय होणार आहे, तुमचा लाभ आहे तो लाभ मिळणार आहे. जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचा लाभ आहे तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती आहे. आता बघा, आता कोणकोणते लाभार्थी आहेत जे लाभार्थी काय करतात, एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत आहेत. काही लाभार्थी आहेत हे काय करतात, एका योजनेपेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत आहेत असल्याची माहिती आहे. आता ही जी तुमची लाडकी बहीण आहे त्यासाठी परत एक नवीन good news आहे. कालचा जो GR जो तुम्हाला मी काल व्हिडिओ घेतलेला आहे बघा, तुमचं वय वर्ष हे 21 वर्ष ते 65 वर्ष आहे. किती? 21 ते 65 लाडक्या बहिणीला. आणि याच्यामध्ये काही लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं 65 वर्ष संपलंय, 66 वर्ष झालंय, त्यांना लाडक्या बहिणी आता संपले, कारण तुमचं वय वर्ष 21 ते 65 पर्यंतच लाडक्या बहिणीला तुम्ही लाभ घेणार, 66 झालंय. काल तुम्हाला व्हिडिओ घेतलेला आहे. ज्येष्ठ नागरिक जे आहेत, ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय वर्ष 65 प्लस आहे किंवा 65 वर्ष आहे, अशा नागरिकांना सरकार 7,000 रुपये महिन्याला, त्यासोबत देवदर्शनासाठी दरवर्षी 15,000 रुपये आणि त्यांचं जे काय सार्वजनिक आरोग्य आहे, काही आजार झाला असेल त्याच्यासाठी 5 लाख रुपयापर्यंत सेवा देणार आहे. तर त्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आहे, तो व्हिडिओ सुद्धा बघून घ्या, त्या लाडकी बहिणीपर्यंत तो नक्की व्हिडिओ पाठवून द्या. ठीक आहे, आता इथं बघूया एक सेकंद. ठीक आहे, हा, काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत आहे. आता एकापेक्षा जास्त योजना कोणत्या आहेत? एक तर PM किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, त्याच्यानंतर संजय गांधी निराधार योजना आहे, काही अपंगाच्या वेगळ्या योजना आहेत, ठीक आहे, महिलांच्या परत निराधार वेगवेगळ्या योजना आहेत. या योजनेचा जर त्या लाभ घेत असतील तर ह्या महिलांना काय होणार आहे, एक तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे चालू राहील किंवा मग बाकीच्या दुसऱ्या योजना चालू राहतील. आता त्यातल्या काही महिला आहेत ज्या PM किसान योजना असतील, नमो शेतकरी लाभ घेतात, त्यांना सरकार 1500 रुपये देत नाहीये, फक्त 500 रुपये जमा करते. तसं तुमच्या बाबतीत सुद्धा झालं असेल तर कमेंट करा पटकन निश्चय की मला 500 रुपये. तुमच्यापैकी किती जण आहेत ज्या महिलांना फक्त 500 रुपये येत आहेत? मी कमेंट बघतोय, हा, एक सेकंड, हा एक सेकंड, हा कमेंट बघतोय, सगळे कमेंट करून द्या. चला, माझ्या आली आहे 12वा हप्ता नाही आला. ओके, ज्यांना आला नाही त्यांना येऊ शकतो, कारण हेच महत्वाचं ट्विट आहे. एक सेकंड, हा, सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना योजनेचा घेतायत लाभ. आता यांचं असं बी म्हणणं आहे परत काय, सुमारे 26.34 लाख लाभार्थी हे अपात्र आहेत असताना योजनेचा लाभ घेतात. आता अपात्र असताना यांना योजनेचा लाभ घेतायत म्हणजे पैसे मिळत आहेत का? हो, त्यांना पैसे मिळतात. मग कारण काय, आता या योजनेमध्ये ज्या काय तुम्हाला अटी आणि शर्ती दिल्या होत्या, एक साधारणतः 7-8 अटी त्या शर्ती आहेत, यावर वारंवार मी सांगितलंय. मग या कोणत्या महिला आहेत 26,34,000? तर ह्या अशा महिला आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ठीक आहे, इन्कम टॅक्स भरताय, उत्पन्न जास्त आहे, सरकारी नोकरीला कोणतरी लागलेलं आहे, अशा ज्या महिला आहेत या महिला सुद्धा लाभ घेत आहेत त्यांचं म्हणणं आहे. किंवा संजय गांधी निराधार योजनेवाल्या काही महिला आहेत त्या लाडकीचा सुद्धा लाभ घेतात. अशा अजून काही महिला आहेत ज्याची पडताळणी केली जाणार आहे. आदित्य तटकरे यांनी ट्विटर करत ही माहिती दिलेली आहे ट्विटरच्या माध्यमातून. त्यामुळे ज्या ज्या महिलांना 12वा नाही आला तर तुमची चौकशी होणार आहे, तुमचा अर्ज परत पडताळणी केली जाणार आहे आणि त्याच्यात तुम्ही पात्र झाला तर तुम्हाला पैसे मिळणार. त्याच्यामुळे तुमच्या जवळचं जे महिला बालविकास खातं आहे या महिला बालविकास खात्याशी तुम्ही लवकर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुमचा पुढचा हप्ता तर येईल, परंतु मागचे जे काय तुमचे हप्ते राहिले आहेत जे तुम्हाला मिळाले नाहीत ते सुद्धा तुम्हाला मिळतील. चला चल, 12वा आला नाही तर अपात्र आहे का? चेतन आहेत बघा, 12वा आला नाही तर अपात्र असं म्हणता येणार नाही, त्यांनी तात्पुरती स्टे दिला असं म्हटलेलं आहे, स्थगिती आहे, तर तुमचा सोबत येईल. पण तत्पूर्वी तुम्ही जिथं राहता तिथल्या महिला बालविकास खात्याशी एकदा कॉन्टॅक्ट करा किंवा मला एक कमेंट करा, तुम्ही फॉर्म कुठून भरलाय, नारी शक्ती दूत ऍपच्या माध्यमातून फॉर्म भरलाय की ऑनलाईन फॉर्म भरलाय. बघा वेबसाईटवरून ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय, बघा वेबसाईटवर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ना, किंवा नारी शक्ती दूत ऍप जे आहे या नारी शक्ती दूत ऍपहून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय यांच्यासाठी दोन ऑप्शन आहेत. बघा ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय वेबसाईटहून तर त्यांना तिथं ऑनलाईन तक्रार करता येते. ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ऍपच्या माध्यमातून फॉर्म भरलाय या महिलांनी महिला बालविकास खात्याशी संपर्क करायचा आहे. ऑनलाईन भरलेला गरज नाही संपर्क करायची, कारण तुम्हाला ऑनलाईन तसं ऑप्शन दिलंय त्यांनी तक्रार करायचं. त्यावर मी कशी तक्रार करायची हा व्हिडिओ नंतर घेतोय, सेम तशी तक्रार करा ऑनलाईन. आणि नारी शक्ती दूत ऍपवाल्या ज्या महिला असतील त्या महिलांनी तुमच्या जवळचं महिला बालविकास खात्याशी संपर्क करा सगळ्यांनी. चला ऑनलाईन फॉर्म भरलाय, हा चेतन आहे, ऑनलाईन भरलाय ना दादा, तर ऑनलाईन वेबसाईटला जायचं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटला जायचं, तिथं लॉग इन आयडी पासवर्ड टाकायचा, तुमचं लॉग इन करायचंय आणि तिथं तुम्हाला नवीन ऑप्शन आलेलं आहे एक, कुठलं, तक्रार नावाचं, ग्रीव्हन्स नावाचं ऑप्शन आहे, ग्रीव्हन्स, तिथं क्लिक करायचं, तुमची तक्रार द्या तिथं, नेमकी तक्रार काय, वेगवेगळे ऑप्शन आहे त्या तक्रारीमध्ये, ते मी एक व्हिडिओ घेऊन सांगतो तुम्हाला की ती तक्रार सुद्धा कशी द्यायची. आता नारी शक्ती दूत ऍप वाल्या कोणी असेल तर कमेंट करा त्यांनी सुद्धा की आम्ही नारी शक्ती दूत ऍप मधून फॉर्म भरलाय सर, परंतु आम्हाला पैसे आले नाही, अशा कुठल्या महिला आहेत का, त्यांनी सुद्धा कमेंट करा पटकन. चला आमच्या इथं इन्कम टॅक्स भरणाऱ्या पैसे फोर व्हीलर वाल्यांना पैसे आले आहेत, 12वा हप्ता, मग आमच्याकडे यातलं काहीच नाही तरी हप्ता आला नाहीये, 12वा आमच्या इन्कम टॅक्स वाल्या पैसे आलेत. चला स्नेहल राण्या आहेत त्यांनी हे केलेले आहे. चला बालाजी सलगर आहे काय कमेंट केलेलं आहे, तर त्यासाठी त्यांनी काय म्हटलंय बघा, ही जी तुमची कमेंट आहे कोणाची, स्नेहल यांची कमेंट आहे बघा, त्या कमेंट तुमच्याच कमेंटचं उत्तर इथं. तुम्ही जी कमेंट केली ना की आमच्याकडं ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स भरतायत, त्यांचं इन्कम पण जास्त 2.5 लाखापेक्षा, त्यांना पैसे आले. तर हे तेच सांगताय, सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना योजनेचा लाभ घेत आहेत. अपात्र असताना म्हणजे त्यांना अपात्र केलं नाहीये. जसे त्यांना तुम्हाला आतापर्यंत एका हप्त्यापासून 12 हप्ते आले तसे त्यांना पण आलेत, पण त्यांच्याकडे काय आहे? फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स भत्ता आहे, घरात चांगला आहे, सरकारी नोकरीला कोणीतरी लागलेला आहे, उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. ह्या अशा महिला आहेत जे तुम्ही आता कमेंट केले तर त्यांना आलं, त्यांच्या सुद्धा अर्जाची आता पडताळणी केली जाणार आहे. त्यांच्या सुद्धा अर्ज आहे त्याची पडताळणी केली जाणार आहे. आणि ज्या कुठल्या महिला आहेत, ज्या महिलांना काहीच नाही त्यांच्याकडे, रेशन कार्ड आहे पिवळं, केशरी रेशन कार्ड आहे, उत्पन्नाचा स्रोत शेती आहे, जास्त उत्पन्न नाही, 2.5 लाखाच्या खालीच उत्पन्न आहे, अटीमध्ये बसतात तरी त्यांना पैसे नव्हते आले, त्या महिलांना जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा केली जाणार आहे आणि त्यांचे पुन्हा जे अर्ज आहेत अपात्र झाले ते पुन्हा पात्र केले जाणार आहेत आणि त्यांना पुन्हा त्याचा लाभ दिला जाणार आहे. तीच माहिती इथे दिलेली. कुठे ती? हा, एक सेकंद. जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून लाभ पुन्हा सुरू होणार आहे. आता हे कोणासाठी लाभ पुन्हा सुरू होणार म्हटलंय? ज्यांची योजनेमध्ये पात्र आहेत, पात्रता आहे योजनेमध्ये, परंतु त्यांना अपात्र केलंय किंवा त्यांचा अर्ज रद्द झाला, यांची पुन्हा शहानिशा केली जाणार आहे आणि त्यांना परत पैसे मिळणार, ते त्यांच्यासाठीच आहे. हा, ओके, चला घेतोय. आतापर्यंत एकही सिलेंडरचा सबसिडी मिळाली नाही, बाकी 2 नाही मिळाली. बघा, जी सिलेंडर सबसिडी आहे तुम्हाला वर्षाला मिळतात 3 सिलेंडर, जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, ठीक आहे, तर ती 4 महिन्याच्या फरकाने असे तुम्हाला वर्षाला 3 गॅसचे मिळतात. काही महिलांना 300, काहीला 500 मिळतात, तसे पैसे मिळतात. तुम्हाला आता आले नसतील तर पैसे येतील, अनेक महिलांना आले, ठीक आहे, तुम्हाला सुद्धा येतील, काळजी करायची आवश्यकता नाही. मी कोणतीही अटीत बसत नाही तरी 12वा हप्ता आला नाहीये. सोनूताई अनिल आहे तर 12वा सुद्धा येईल. त्यांनी तेच म्हटलं ना तुम्हाला, जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून लाभ पुन्हा सुरू होणार आहे. ज्या महिला आहेत अटीत बसतायत पण पैसे आले नाहीये, 11वा नाही आला त्यांना, 12वा नाही आला त्यांना, अटीमध्ये बसतायत, त्यांचे अर्ज रद्द बाद झाले, त्याची पुन्हा शहानिशा केली जाणार आहे. आणि आता तुम्हाला जो 13वा हप्ता येणार आहे त्याच्यासोबत तुम्हाला हे मागचे हप्ते येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही जिथं राहता तिथलं तुमचं महिला बाल विकास खात्याशी संपर्क करा, पंचायत समितीमध्ये जा किंवा तहसील मध्ये जा. तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी असाल तर जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला जा, ठीक आहे, तिथं तुम्हाला महिला बाल विकास खाता आहे, त्या खात्याशी संपर्क करा. आम्ही कोणत्याही अटीत बसत नाही तरी 12 आला नाही येईल, ताई काळजी करू नका. तर बालाजी सलगरे परभणी कधी येणार आहे? सगळ्या सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे तुमचं. 5 ऑगस्ट या दिवशी सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत. तुमचा 13वा हप्ता आणि 14वा येणार नाही. ज्या कुठल्या महिला म्हणत असतील 14वा, तो 14वा नाही, 13वाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. ते 1500 रुपये येणार आहे.
ज्या काही टेक्निकल इश्यूमुळे ज्यांना 12वा नव्हता मिळाला त्यांना 3000 मिळतील, बाकीच्याला 1500 जसे आतापर्यंत आले सेम तसे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. चला अजून काही कमेंट असतील घेतो मी, आणि कमेंट करा. तुमचा जिल्हा सांगा, कुठल्या जिल्ह्यात 12वा हप्ता आला नाहीये, 11वा हप्ता आला नाही, 10वा हप्ता आला नाहीये, त्याची सुद्धा कमेंट करून द्या. ओके सर, आम्ही जिल्ह्याचे ठिकाणी जाऊ आले तर काही मदत करत नाही. मदत करायची काय, तर जिल्ह्या ठिकाणी जा, महिला बालक तक्रार करा, त्यांना लेखी तक्रार करा आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणा, किती दिवसात तुम्ही तक्रार हे वरती पाठवणार आहात ते आम्हाला सांगा म्हणायचं सरळ सरळ. ठीक आहे. 2 हप्ता येणार का? दोन हप्ते म्हणजे जर 12वा जर आला नाही आणि टेक्निकल मध्ये तुम्ही पात्र झाला तर तुम्हाला 12वा 13वा मिळेल, नाही तर मग एकच हप्ता 13वा मिळणार आहे. गॅस सबसिडी आहे नाही आली सर, मला मिळेल का नाही सर? बघा तुम्हाला आतापर्यंत जर गॅस सबसिडी आलीच नसेल, जशी ही आपली लाडकी बहीण योजना सुरू झाली त्याच वेळेस तुमची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झाली, जर तुम्हाला तो हप्ता आला नसेल तेव्हापासून तर मग आता येणार नाही, पण तेव्हापासून तुम्हाला कधीतरी एखादा तरी हप्ता आला असेल तर पैसे येतील तुम्हाला. आणि 4-4 महिन्याच्या फरकाने हे तुम्हाला पैसे येत राहतात की आज आले की परत पुढच्या महिन्यात लाडक्या बहिणीसारखे पैसे येत नाहीत, कारण ते वर्षाला 3 गॅस तुम्हाला मोफत दिले जातात. चला कोण हे बन आहे चक्रधर, आमचा हप्ता आला नाही, जालना जिल्हा तालुका परतूर. कितवा हप्ता आला नाही कमेंट करा पटकन दिशी. तुम्हाला हप्ता आला नाही पण कितवा आला नाही, 12वा आला नाही हप्ता तर तुमचा 12वा हप्ता सुद्धा येईल तुम्हाला, काळजी करू नका. सगळ्या अटीत जर बसत असतील तर तुमच्या खात्यामध्ये सगळे जे पैसे सगळे पैसे येतील, काळजी करू नका. ओके चला, आणि तुमचा जो हप्ता आहे कधी पण देणार बघा, एक कमेंट कधी तर तुम्हाला दाखवतो लिहून इथं तुमचा जो हप्ता आहे, एक सेकंड ना, ठीक बघा 13वा जो हप्ता आहे हा तुमचा 13वा हप्ता तुम्हाला 5 ऑगस्ट या दिवसाच्या अगोदर तुमच्या खात्यात जमा होईल. किती? 5 ऑगस्ट. सगळ्या महिलांना 5 ऑगस्ट या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. किती येतील? 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. किती? 1500 रुपये सगळ्या महिलांना का? हो सर, सगळ्या महिलांना, कारण तुमची पडताळणी जी अपात्रसाठी होती तिथं कॅन्सल केलीच त्यांनी. ठीक आहे, फक्त आता ह्या ज्या महिला आहेत तुम्हाला सांगितलं 26.34 लाख, तुम्हीच आता कमेंट केली होती एक जण स्नेहल राणे की फोर व्हीलर आहे, चांगलं घर आहे, इन्कम टॅक्स भरतायत, उत्पन्न जास्त आहे, अशा ज्या कुठल्या महिला आहेत तर त्या 26.34 लाख एवढ्या महिला अजून आहेत ज्या सरकारकडून पैसे घेतात लाडके बहिणीचे, परंतु ते अपात्र आहे. आणि तुमच्यापैकी ज्या कुठल्या महिला असतील ज्यांचं वय वर्ष 65 कंप्लीट झालेलं आहे त्या ताईंना काळजी करायची गरज नाहीये, कारण सरकार नवीन तुमची जे आहे नवीन विधेयक आणलं सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी 7,000 रुपये महिन्याला, वर्षाला देवदर्शनासाठी 15,000 रुपये आणि तुमचं आरोग्य सेवासाठी तुम्हाला 5 लाख रुपये दिले जाणार आहेत. तुम्हाला नाही दिले जाणार, तुमचं काही दुखणं असेल, दवाखान्यात असेल, ऑपरेशन असेल, त्यासाठी सरकार ते दिलं त्या हॉस्पिटलला दिले जाणार आहे. ठीक आहे, तर त्याचे सुद्धा लवकरच फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्याचे नवीन काय जे असतील अटी असतील, शर्ती असतील, त्या सगळ्या होतील. एक साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये तो सुद्धा होईल, त्यामुळे तुम्ही सुद्धा काळजी करू नका की अपात्र आम्हाला झालो. ओके, तर सगळ्या महिलांना 5 ऑगस्ट दिवशी तुमच्या खात्यात पैसे येतील. ओके, अजून काही प्रश्न असतील कमेंट करा. तर माझा 12वा हप्ता आला नाहीये. ओके, सांगलीमधून नंदा आहेत, येऊन जाईल तुमचं 12वा सुद्धा येईल. तर मला 13वा हप्ता आला नाही कारण कुटुंबातील व्यक्तीचा फॉर्म भरला तो रद्द झाला आहे, तर दोन्हीचा तर भेटायला पाहिजे ना. बघा 13वा अजून कुणालाच आला नाहीये, 13वा हप्ता येईल तुम्हाला 5 ऑगस्ट या दिवशी 13वा येणार आहे. मार्चच्या शेवटचा हप्ता आला, तिथून पुढचा हप्ता आला नाही. आम्ही सर्व अटीमध्ये बसत आहे. जिल्हा बोरिवली, चला बोरिवलीमध्ये तुम्ही महिला बालविकास खात्याशी संपर्क करा. हेल्पलाईन नंबर सुद्धा महिला बालविकास खात्याचा, ठीक आहे. आपल्या व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नंबर देतो मी. महिला बालविकास खात्याला नंबर जे आहेत अधिकृत सरकारचे हेल्पलाईन नंबर, तिथं कॉन्टॅक्ट करा किंवा स्वतः जाऊन भेट द्या. जुना तर 13वा हप्ता नाही आला, रेशन कार्ड ऑरेंजचा आहे, केसरी रेशन कार्ड आहे. 13वा ताई 5 ऑगस्टला येणार आहे. अजून कोणाला आलाय का? आतापर्यंत 13व्या हप्त्याचं वितरण कोणालाच झालेलं नाही, त्यामुळे काळजी करू नका, सगळ्यांना येतील पैसे 13व्याचे. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, ज्यांना आला नाही हप्ता काळजी करू नका, तुम्हाला सोबत दोन्ही हप्ते येतील. हा, तुमचे जून महिन्याचा हप्ता आला नाही, कोल्हापूर जिल्हा आहे, सुरेखा पाटील आहे, ती येईल. सुरेखा ताई तुमचा सुद्धा हप्ता आहे तो येऊन जाईल, काळजी करू नका. सर मला जूनचा हप्ता आला नाहीये, येईल ताई, शीतल ताई आहे, जूनचा सुद्धा येणार आहे. तत्पूर्वी महिला बालविकास खात्याशी संपर्क करा. आणि ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन संपर्क करा. ऑनलाईन फॉर्म भरलाय का तुम्ही? जर भरला असेल तर महिला बालविकास खात्यात जायची आवश्यकता नाही, ऑनलाईन तक्रार करता येते. फक्त नारी शक्ती दूत ॲपवाल्या ज्या महिला आहेत त्यांना ऑनलाईन फॉर्म भरला नव्हता, नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून भरला होता, ते ॲप पूर्णपणे बंद आहे. तशाच महिलांना महिला बालविकास खात्याशी जायचंय. बाकीच्यांना ऑनलाईन भरलाय तर ऑनलाईन तुम्हाला तक्रार करता येते. नवीन ऑप्शन आलेलं आहे ऑनलाईन साठी, ते करून घ्या पटकन दिवशी. आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा आणि लाईक करून द्या सगळ्या जणांनी. फक्त 262 लाईव्ह आहेत आणि फक्त 35 महिला आहेत, ज्या 35 महिलांनी लाईक केलेला आहे. किती? 35 महिलांनी लाईक केलं, त्यामुळे सगळ्यांनी लाईक करून द्या, पटपट लाईक करा. चला लाईक करा, सगळ्यांना शेअर करून द्या हा व्हिडिओ. आणि काळजी करू नका, तुमचा 13वा हप्ता सुद्धा तुम्हाला सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, थांबतोय मी, पटपट लाईक करून द्या सगळ्यांनी. चला ओके सर, हो म्हणता, ओके welcome welcome. चला सगळ्यांना आमचं केशरी रंगाचं रेशन बघा, ज्या महिलांचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिलांना काळजी करायची गरज नाही.
ज्या महिलांचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, काळजी करू नका. ठीक आहे. किंवा ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लावला, 2.5 लाखाच्या आतमध्ये आमचं उत्पन्न आहे, 2.50 लाखाच्या आतच आहे, मग काहींनी 2 लाख उत्पन्न दाखवलंय, ठीक आहे, काहींनी 1 लाख उत्पन्न दाखवलेलं आहे, काळजी करू नका, तुम्हाला तुमचा हप्ता अजिबात बंद होणार नाही. ठीक आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र अर्जाची माहिती मागवलेली आहे, सगळ्या अर्जाची पडताळणी परत होणार आहे. ठीक आहे. ज्या महिला अपात्र आहेत, ओरिजिनल अपात्र आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे चांगलं घर आहे, फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स भरतात सगळे, बट आटीत बसत नाही पण फॉर्म भरलेला आहे, त्या महिलांच्या अर्जाची जी आहे ती पडताळणी होणार आहे. तुम्ही काळजी करू नका बाकीच्या महिलांनी. ठीक आहे. आणि चला लाईक करून द्या, 35 लाईक आहे फक्त, आता 56 झाले, सगळ्यांनी पटापट लाईक करून द्या सगळ्यांनी. साताऱ्यामध्ये आले नाहीत, पूजा नाईक आहे ताई, सगळ्यांनी साताऱ्यामध्ये येथील सगळ्या जिल्ह्यातील काळजी अजिबात करायची आवश्यकता नाही. दादा मेरे बहन को 11 हप्ता आया है, चला 11वा आलाय, 12वा 13वा सोबत येतील, काळजी करू नका. चेतन दादा 13वा कोणालाच आला नाही महाराष्ट्रात, तुम्हाला एकल्याला नाहीये, कोणाला आला नाहीये. 5 ऑगस्ट पर्यंत 13वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. तर माझा 12वा आला नाही, चला येईल, 12वा सोबत येणार आहे 13वा. दादा मेरे बहन को, चला जूनचा आला नाहीये का, येऊन जाईल, जूनचा पण हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल सगळ्यांनी. तर सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करून द्या. ठीक आहे. चला अजून काय असतील पटकन दिवशी कमेंट करा, घेतो मी सगळ्यांच्या कमेंट घ्यायला. चला, आम्ही 3 लाभार्थी आहेत, आईचे 65 वर्ष झाले, आम्ही 2 बहिणी अविवाहित आहोत, 12वा हप्ता मिळाला नाही, नारी शक्ती ऍप वरून फॉर्म भरला आहे, आम्हाला हप्ता मिळण्यासाठी काय करावं? कोणी संदीपा वासवे, ठीक आहे. तुम्ही काय करा, तुमचा जो जिल्हा आहे किंवा तालुक्याच्या ठिकाणी राहत असाल तर महिला बालविकास खाता आहे, त्या महिला बालविकास खात्याशी संपर्क करा. नारी शक्ती दूत ऍप मधून फॉर्म भरला होता, तुमचं पूर्ण नाव डिटेल फॉर्म भरून द्या तिथं की आम्हाला या हप्त्यापासून हप्ता आला नाहीये, नेमके कारण काय आहे, आमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड जोडलं होतं. ठीक आहे, तुम्हाला एक साधारणतः ते माहिती देतील किंवा वरती संपर्क करतील महिला बालविकास खाते. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्याला आदेश दिलेले आहेत, त्यामुळे सगळ्या अर्जाची पुन्हा पडताळणी होणार आहे. ओरिजिनल ज्या महिला आहेत त्या अपात्र झाल्या आणि ज्या महिला डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट म्हणजे योजनामध्ये बसत नाहीत, ठीक आहे, त्या महिलांना पैसे सुरू आहेत, त्यामुळे सगळं होईल, काळजी करू नका. चला, मला दादा 12 हप्ता आत्ताच आलेला आहे, ओके ठीक आहे. चला, नाशिकमध्ये आला नाही सर, आम्हाला जून हप्ता आला नाहीये, ओके. फॉर्म नारी शक्ती दूत ॲप भरलाय किंवा ऑनलाईन भरलाय त्याची सुद्धा कमेंट करा सगळ्यांनी. ओके ठीक, चला थांबतोय मी, लाईक करून द्या सगळ्यांनी. 100 पण लाईक झाले नाही, तुम्ही एवढे जण लाईव्ह आहेत आणि 100 बी लाईक नाही. चला पटपट लाईक करून द्या सगळ्यांनी आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करून द्या. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळे जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, तिथं तुम्हाला दिलंय लाडकी बहीण योजना न्यू अपडेट. त्यानंतर श्री अकॅडमीचा ऍप आहे. तुमची 12वी पास झाली असेल, तुम्ही ग्रामसेवकची तयारी करत असाल तर फक्त 12वी पास, 12वीला 60% असतील तर ग्रामसेवकची बॅच सुरू झालेली आहे. तुमच्या गावात पोलीस पाटील जागा निघाली असेल तर पोलीस पाटीलची आपली बॅच सुरू झाली आहे. महिला असेल तुम्ही तर श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, ठीक आहे, तिथं जाऊन श्री अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करून घ्या तुमच्यावालं आणि तिथून ती बॅच परचेस करून घ्या. ओके, हा, आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप म्हणून लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि टेलिग्राम सुद्धा जॉईन करा. नुसती लाडकी बहीणच नाही तर महाराष्ट्रातील सगळ्या योजना असतील, स्पर्धा परीक्षेच्या एक्झाम असतील, कुठली एक्झाम आली, कुठली नोकरीची जाहिरात आली, हे सगळी माहिती मी तिथं देत असतो. त्यामुळे सगळ्यांनी ते जॉईन करून घ्या टेलिग्राम सुद्धा. ठीक आहे, चला थांबतोय मी, सगळे थांबतोय. लाईक करून द्या पटपट. चला चला पटकन लाईक करा सगळ्यांनी, सगळ्यांनी पटपट लाईक करून द्या एकदा.